नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपण आलोय श्री क्षेत्र खडकी येथील असणाऱ्या संत बाळूमामांच्या मंदिरामध्ये. हे एक महत्त्वाचं धार्मिक स्थळ आहे. येथे नियमित पूजा, आरती आणि धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात. चला तर मग आपण मंदिराचा परिसर पाहूया. आपण मंदिरात प्रवेश करताना मंदिर जे आहे ते खूप आत आहे, म्हणजे रस्त्यापासून आत यावं लागतं. पण ज्यावेळी आपण मंदिरामध्ये प्रवेश करतो ना, त्यावेळी तेथील वातावरण आणि जे मंदिरात असणारी शांतता आहे ना, ती मनाला अगदी प्रसन्न करून टाकते बरं का. सगळ्यात आधी तर मी मंदिरात प्रवेश केला आणि त्यानंतर बाळूमामांच्या पादुकांचं दर्शन घेतलं, नमस्कार केला, त्यांच्या चरणी माथा ठेवला. खूप छान वाटलं. ज्यावेळी भंडारा कपाळावर लावतो ना, त्यावेळी एक वेगळाच असा अनुभव येतो, सांगू शकता येणार नाही शब्दात, असं काहीसं फिलिंग असतं ते. सर्व जाती धर्माचे लोक बाळूमामांना मानतात. त्यांच्यावर आधारित बाळूमामांच्या नावानं चांगभलं ही मालिका देखील लोकप्रिय आहे. मामांनी आपल्या हयातीत अनेक भाकितं केली होती आणि जी की खरी ठरली. बाळूमामा हे चिक्कोडी तालुक्यातील अक्कोळ येथे जन्मलेले होते. कोल्हापुरातील आदमापूर येथे ते निवास करत आणि मेंढपाळ म्हणून ते जीवन जगले. अशा साध्या वेशात राहूनही बाळूमामा लोकांना धर्म आणि माणुसकीचा संदेश देत असत. हा बघा, मंदिराच्या आजूबाजूचा आणि सभोवतालचा परिसर असा काहीसा दिसतोय. बाळूमामांच्या मंदिरातून बाहेर निघालं की समोरच आपण जातो श्री गुरुदेव दत्तांच्या मंदिरामध्ये. इथे गुरुदेव दत्तांची मूर्ती विराजमान आहे. मग मूर्तीचं दर्शन घेतलं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरात बाळूमामांचं सगळं जे काही चित्र आहे ते रेखाटलेलं आहे. म्हणजे त्यांचं जीवनशैली आहे ती त्या चित्रातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप छान आणि मस्त असं काम केलेलं आहे चित्रीकरणाचं. ज्याने कोणी केलं असेल किती छान केलं आहे बघा. मग काय, आजूबाजूचा परिसर थोडा फिरलो आणि त्यानंतर जे तिथे एक दादा होते ते म्हटले की भंडारा आहे या म्हणून. इथे नेहमी भंडारा असतो बरं का. तुम्ही जर कधी गेला तर भंडाऱ्याचा आनंद घ्यायला विसरू नका. मंदिर खूपच छान आहे आणि जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही नक्की या स्थानी भेट देऊन या, तुम्हाला खूप छान वाटेल. बाळूमामांचे मंदिर हे त्यांच्या चमत्कारासाठी आणि साधेपणा आणि दयाळूपणाच्या शिकवणीसाठी प्रसिद्ध आहे. ते धनगर समाजात जन्मले, परंतु सर्व जाती धर्मांचे संत म्हणून बाळूमामांची ओळख आहे. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब.